sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध श्री कुणकेश्वर मंदिर येथे श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवार निमित्त ओम नमः शिवाय गजरात पहाटेपासूनच मंदिर परिसर गजबजून गेले होते. पहाटे 5 वाजल्यापासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. पहाटे तहसीलदार रमेश पवार तसेच मंगेश दळवी, उद्योजक शिरीष शिरसाट यांना पहिल्या पूजेचा मान देण्यात आला. पूजा विधिवत झाल्यानंतर 6 वाजल्यापासून भाविकांसाठी दर्शन खुले करण्यात आले. त्यानंतर सकाळपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. कोकणात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असले तरी शेवटचा चौथा सोमवार असल्यामुळे भाविकांनी सकाळपासूनच कुणकेश्वर मंदिरात गर्दी केलेली पाहायला मिळत होती. sindhudurg जिल्ह्यातून तसेच कोकणातील इतर भागांमधून हजारो शिवभक्त दर्शनासाठी आले होते. भाविकांच्या सोयीसाठी देवगड आणि कणकवली येथून जादा गाड्यांची ही व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी मंदिर परिसर गर्दीने फुलून गेले होते.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.